अगं पोरींनो, आवरा ना पटापटा. बाई कधीच्या झोपल्यात ग. तू उठली काय ग? अगं ते कपड्याच्या घड्या घालून घ्या पटापटा. आवरा लवकर, कधी काम उरकायचं आपलं, शेतात जायचं अजून.
आई, एवढ्या सगळ्या कपड्याच्या घड्या घातल्यात, कुठं ठेवू सांग बरं?
मागच्या खोलीत नेऊन ठेवा अगं.
बरोबर हा, ठेवते हा.
अगं कांदे खुरपायचे आज.
कांदे का? तुला सांगते आई, मला 4-5 दिवस हाय इथं राहायला. तुला काय 4-5 दिवसात काय काम असन नसन ते सगळं उरकून घे एकदाच. परत तुला एकटीलाच करीत बसावं लागत. हा मग काय.
बरं बाई, आवरा पटापटा सगळ्या, लवकर काम उरका सगळे, मग लवकर उरकन.
आई, ही गादी कुठं ठेवू ग? मागच्या खोलीत का? बरं, मागच्या खोलीत ठेवून देते हा. परत मी जाईन सासरी आणि मग तुला आहे ना सगळी कामं एकटीलाच उरकून बसावं लागते. आज काय आहे नाही ते सगळी कामं उरकून घे. लसूण बिसून लावलाय का तू? नसलं लावलं तर तो बी आज लावून घेऊ आपण. हा बरं, मग आता झाडून घेते मी सगळं पटपट घर. तू चहा ठेव आपल्याला. आवरा लवकर पटपटा, सगळे आवरा ग पटापटा.
किती जाळ्या झाल्या बाई. त्या फॅनला कधी हात पुरायचा आहे? बरं फॅनचं जाऊ दे, इकडच्याच घेते उरकून सगळे.
काय ग आई, किती धूळ बसली याच्यावर. कसे ना मी छान आहे, नीटनेटकं ठेवी जा ना जरा. धुवूनच काढू काय यांना आज. हे असं नीटनेटकं ठेवायचं ना कुठंतरी, खाली ठेवून ते सगळं खराब होतंय. त्याला असं काही वरून कवर घालायचं ना, मलाच घालावं लागेल. आई, हा पडदा काय बरोबर दिसेना, आपण हे पडदे बदलून टाकू आज.
नको अगं, राहू दे, काय होतंय.
राहू दे काय, बदलून टाकू आज. हा सगळं नीटनेटकं करून घेते मी आज बाई. तू काय आवरीत नाही बाई, काय तुला कामाच्या याच्यात काय टाइम भेटत नाही. मी उरकून टाकते आज सगळं व्यवस्थित. हा मग काय. अगं आई, किचन मध्ये किती राडा झालाय. चल मी पटपट आवरून घेते सगळं, पुसून घेते. चल. काय बाई किती राडा झालाय. पटपट काम आवरावं लागेल आपल्याला, नाही तर शेतात जायला लय उशीर होईल. हा पटपट आवरा सगळ्या. कोणतरी कपडे धुवून घ्या बरं लवकर. हा भांडे का? भांडे मी घाशीते. किती भांडे पडलेत बाई, पटपट आवरावं लागल, नाही तर उरकायचं नाही.
कोणाचा फोन आलाय काय नाही बाई, भांड्याचा राडा पडला इथं. काही काम नाही कोणाला, कधी फोन करीत राहतात, कामाच्या घाईत नसते. सासूबाईचा फोन एवढ्या सकाळी सकाळी, बघते तरी काय म्हणतात. हॅलो, हा सासूबाई बोला ना.
हॅलो, अगं सुनबाई काय करती?
हा बोला.
झाली का झोप बीप तुझी?
झोप का? हा आता झोपेतून उठले अहो. काम का? इथं काही काम बिम करीत नसतो आपण. इथं मस्त माहेराला काय आली, मजा करायला आली ना 2-4 दिवस. मग इथं येऊन काम करू का? तिथं तेच, इथं तेच. बरं थांबा 2 मिनिटं. काय म्हणता मग? तिकडं का? हा तिकडं नाही ना आता. हा थोडा दिवस राहते ना आता, आताच तर आली मी. आपल्या घरी काम का? काम चालूच राहते, पण माहेरात नको का 2-4 दिवस राहिला मग आता? आले तर 2-4 दिवस राहते तरी आता. आवाज का येत असं ना, बसले मी आता इथंच खाली खुर्चीवर. हा आताच उठले, काय काम नाही उरकावलं सकाळपासून. बरं बरं. हा मस्त 2-4 दिवस आता निवांत राहते आणि मग येते तिकडं. आईला काम लागू काय करू? काम बिम काही नाही, मस्त आयुष करायचं काम चालू आहे माझं. आताच छानपैकी मम्मीनी पनीरची भाजी बनवली होती आणि मग आता ती खाल्ली आहे आणि मस्त बसले मी आता. पनीर का? हा आणलं होतं, रात्रीच आणलं होतं बाबांनी. मग सकाळी केलं ना तिने. <clears throat> काय सांगू तुम्हाला, <clears throat> असं तेलकट सगळं व्यवस्थित खाऊन ना माय असं <clears throat> घसा बसलाय. लय मजा झाली आता, काय करू मग? तुम्ही लगेच घ्यायला आल्या, तिकडे ये तिकडे ये. हा मग काय म्हणल्या? कुठं पुढच्या खोलीत? तुम्ही कधी आल्या? काही काय सांगता बाई? आई, सासूबाई आल्या बाबा?
हा ग, आत्ताच आल्यात.
No, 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 no.
ठेवते ठेवते फोन, ठेवते ठेवते, मी आले आले. सासूबाई कधी धाड टाकीत अचानक. आता माझं काही खरं नाही बाबा, काय म्हणते बघावं लागेल मला आता पहिलं. ठेवते.